तर मुलांनो, आज आपण आनंददायी शनिवार अंतर्गत कागदापासून जहाज तयार करणार आहोत. काय तयार करणार आहोत? जहाज. आता मला सांगा, तुम्हाला कागदापासून कोणकोणत्या वस्तू तयार करता येतात?
हेलिकॉप्टर, टोपी.
तर अशा बऱ्याच वस्तू तुम्हाला तयार करता येतात. ठीक आहे. आता ज्या वस्तू आहेत ते सर्वांना तयार करता येत नाही. कोणाला जहाज बनवता येते, कोणाला फूल बनवता येते, कोणाला टोपली बनवता येते, कोणाला टोपी बनवता येते, आहे की नाही?
टोपी. Yes, sir.
आज आपण सर्वांना जहाज कशी तयार करायची हे शिकणार आहोत.
Yes, sir.
हे आपण आज कागदापासून जहाज तयार करणार आहोत. ठीक आहे. आता मी तुम्हाला एक एक कागद देणार आहे आणि तुम्हाला जहाज कशी तयार करायची हे सुद्धा या ठिकाणी सांगणार आहे. ठीक आहे.
Yes, sir.
तुम्हाला शाळेत जायला आवडते की नाही?
Yes, sir.
हा, चला एक एक कागद देणार आहे मी या ठिकाणी आणि सर्वजण आपण काय करणार आहोत? जहाज तयार करणार आहोत. दे तिला एक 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 घ्या, चला एक एक मागे द्या. हा,
ठीक है ना?
झाले सर्वांना भेटले?
Yes, sir. Yes, sir.
हा, यश तुला भेटला काय? घे मग. आता सर्वांना भेटला कागद?
Yes, sir.
बघा, या कागदाचा आकार कसा आहे दाखवा असा.
चौकोन.
याला किती बाजू आहे?
चार.
चार बाजू आहे, बरोबर? आणि चारही बाजू कशा आहेत याच्या? सारख्या आहे, सारख्या आहे. म्हणजे हा चौरस आहे, चारही बाजू सारख्या आहे की नाही?
Yes, sir.
आता याला काय करायचं, बरोबर मधातून दोन भाग करा असे, दोन भाग करा असे, मधातून फोल्ड करा. आता बघा कोणता आकार तयार झाला? आयात तयार झाला आहे की नाही?
Yes, sir.
आता पुन्हा याला आणखी मधातून फोल्ड करा अशी. आता पुन्हा हा चौरस तयार होतो.
Yes, sir.
झाला चौरस तयार?
Yes, sir.
सर्व झालेला आहे.
Yes, sir.
बघा आता इकडे वरून याला असं एक पेजला फोल्ड करा आणि आणखी पुन्हा याला आतून अर्ध्यातून आणखी फोल्ड करा. आता बघा कोणता आकार तयार झाला. आता कोणता आकार तयार झाला?
त्रिकोण.
याला किती बाजू आहे? 1 2 3.
3.
किती बाजू आहे? 3. म्हणजे त्रिकोणाला किती बाजू असतात?
3.
3 बाजू असतात. झाला सर्वांचा त्रिकोण.
Yes, sir.
आता याला बघा असं मधातून याला असं थोडं प्रेस करा आणि असं दोन्ही साईडना असा ओढून घ्या.
बघा, आपले जहाज तयार. कोणाची जहाज तयार झाली?
माझी.
आणखी कोणाकोणाची जहाज तयार झालेली आहे? दाखवा अशी. माझी बी तयार झाली.
माझी.
झाली तयार?
Yes sir.
दाखवा. झाली तयार?
Yes sir.
यश, झाली का तयार? कर कर, हळूहळू कर. बघ, झाली तयार? अशी दाखवा, समोर दाखवा, इकडे दाखवा मोबाईलकडे. हा, झाली तयार?
Yes sir.
हा, तर आज आपण कागदापासून या ठिकाणी जहाज तयार केलेली आहे. आहे की नाही? कागदापासून काय तयार केलेली आहे? जहाज. काय करणार आहोत बघा, जहाज पाण्यात चालवणार आहोत. काय करणार आहोत?
Yes sir.
आता आपण या भांड्यात पाणी टाकलेलं आहे.
Yes sir.
आता आपण काय करणार आहोत?
जा.
जहाज बघा कशी चालणार आहे त्याने जहाज.
टाकू ना.
बस, दोन तीन टाकायचे आहे.
ए बस बस बस.
बस बस.
या.
हा, बघा बघा, हा
सर मी आता टाकली.
बघा, या ठिकाणी जहाज आपली पाण्यात चालत आहे, फिरत आहे, आहे की नाही?
Yes sir. Yes.
म्हणजे हे बस बस, आता चालू नाही.
बस होते, टाकू नको श्रेया. टाकली ते मोठ्या. पाण्यात नाही ओलं होतं.
सिद्धी फाटून का वर
सर वल्ला उरायला सर.
ठेवू दे.
तुझे बस नको साई.
बघा
Yes sir.
अंदरून पाय कोणता काढला, बाहेरून पाय कोणता खाल्ला.
काय होत आहे या ठिकाणी.
जा.
जहाज पाण्यावर, जहाज डुबली का पाण्यामध्ये?
नाही.
वर तरंगलेली आहे आणि ते हालत आहे, फिरत आहे, है ना? तर मजा आली की नाही तुम्हाला?
Yes sir.